होम मिनिस्टर विशेष कार्यक्रम आकर्षण बिग बॉस मराठी सीझन 3 व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदगाव येथे पार पडला. नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरातील लाडक्या भगिनींसाठी नवरात्र उत्सव निमित्त धमाल कार्यक्रम, होम मिनिस्टर कार्यक्रम विशेष आकर्षण बिग बॉस मराठी सीझन 3 व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील व होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदगाव येथे पार पडला. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, शहर अध्यक्ष अरुण पाटील, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहरडाय, महिला तालुका अध्यक्ष अर्पणा देशमुख, महिला शहर अध्यक्ष सीमा राजुळे, युवक तालुका अध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खेळणार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास आहिरे, सचिन देवकाते, फैसलाल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आपण बघितलं तर नांदगाव मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराईसुद्धा प्रचंड वाढली. म्हणून 2 तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये JCB, tractor, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्या मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे जे जे मंडळ जे इथे आहेत, नांदगावचं आता जे मंडळ आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होता, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
Maharashtra 24 News channel, Nandgaon.